नमस्कार मित्रांनो, मी सुनील राठोड आपल्या सर्वांचं आपल्या या माहिती आपल्या कामाची योजना आमच्या हक्काची या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. नुकतेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था अर्थात बार्टीमार्फत अनुसूचित जातीचे जे उमेदवार महाराष्ट्र लोकसेवा आयोग अराजपत्रित गट ब दोन हजार चोवीसचे पूर्व परीक्षा उत्तीर्ण झाले आहेत, अशा उमेदवारांना मुख्य परीक्षेसाठी एक रकमी दहा हजार रुपये आर्थिक सहाय्य देणार आहे. पाहुयात संपूर्ण माहिती. अर्ज भरण्यासाठी सदरची गुगल लिंक देण्यात आलेली आहे. अर्ज भरण्याची अंतिम मुदत दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत आहे. व्यवस्थित भरलेला अर्ज आवश्यक कागदपत्रांच्या स्वसाक्षांकित प्रतीसह बार्टी कार्यालयाच्या या पत्त्यावर पाठवावे. महत्त्वाची माहिती, हार्ड कॉपी कार्यालयास न पाठवल्यास अर्ज ग्राह्य धरण्यात येणार नाही. सोबतच ज्या उमेदवारांनी अगोदरच्या गुगल लिंकवरून फॉर्म भरला असेल त्यांनी देखील नव्याने फॉर्म भरावयाचा आहे. मात्र त्यांनी जर हार्ड कॉपी कार्यालयास अगोदरच पाठवले असेल तर पुन्हा पाठवण्याची गरज नाही. अशाच नवनवीन माहितीसाठी, शासनाच्या योजनेच्या माहितीसाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.